थांबतो आहे. प्रथमतः ज्या महान विभूतीच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन केलं त्या महान विभूती ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा देऊन स्वराज्याचं निर्माण केलं त्या राष्ट्रमाता जिजाऊ हे एक टोक आणि दुसरं टोक हे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. जिजाऊंनी स्वराज्याची स्थापना केली, राज्याला दोन दोन छत्रपती दिले. त्याच मराठेशाहीचं सोनेरी कळस जे आहे त्या अहिल्यादेवी होळकरांचा. म्हणून पुन्हा एकदा दोन महान विभूतीला मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. जे स्टेजवरती मान्यवर आहेत त्यांनाही या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी योग्य तो रिस्पेक्ट देतो. मी एक गोष्ट या ठिकाणी बोलतोय. अहिल्यादेवी होळकर त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी म्हणायच्या, आम्ही मंदिरामध्ये जातो, आम्ही मंदिरामध्ये जातो त्या देवाची पूजा करतो, आम्ही लोकांमध्ये जातो त्या लोकांची सेवा करतो. आयुष्यभर सेवेचं व्रत घेतलेली ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जी आहे त्या अहिल्यादेवी होळकरांचा ज्या जिल्ह्यामध्ये जन्म झाला त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय. आताच आदरणीय सिंदखेड राजाच्या जाधव मॅडमनी सांगितलं, त्याच्यामध्ये मी दुरुस्ती करतोय. अहिल्यादेवी होळकरांचा जन्म धाराशिवमध्ये चोराखळीमध्ये झाला, त्याचा संदर्भ मी सांगतोय. त्यांच्या आईचं माहेर धाराशिव जिल्ह्यामध्ये चोराखळी आहे. पूर्वीचे बाळंतपण हे माहेरी व्हायचे, ते माहेरपण बाळंतपण माहेरी झालेलं चोराखळी हे जन्मगाव आहे. ज्या जिल्ह्याचा मी प्रतिनिधित्व करतो त्या जिल्ह्यामधून मी आलेलो आहे. त्यांच्या आईच्या आईचं माहेर जे होतं ते मैंदाडाचं चोराखळीमध्ये होतं. त्यांच्या आईच्या आईची समाधी स्वतः अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेली आहे, ती आजही सुस्थितीत आहे. अभिमानानं सांगतो, माझ्या आईच्या आईचं माहेर आहे ते मैंदाडाचंच आहे आणि तेही चोराखळीचंच आहे. त्या माहेरच्या माईचं प्रतिनिधित्व म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि हा एवढा अतिशय दिव्य कार्यक्रम होतोय आणि त्या अहिल्यादेवी माईच्या नावानं होतोय, ज्या माईचं काम राज्याच्या सीमेच्या बाहेर होतं, देशाच्या सीमेच्या बाहेर होतं, ज्या पशुपतीनाथाची त्यांनी निर्मिती केली, पुनर्निर्माण केला, जीर्णोद्धार केलं, ते नेपाळमध्ये होतं. पाकिस्तानमध्ये त्यांनी महादेवाच्या मंदिराची निर्मिती केलेली आहे, काशी विश्वेश्वराच्या मंदिराची निर्मिती त्यांनी केलेली आहे. त्यांना राज्याची सीमा नव्हती, देशाची सीमा नव्हती, जातीचं कुठलंही बंधन नव्हतं. अशी माँसाहेब जिजाऊंचं जे कार्य होतं ते पुढे घेऊन जाणारी ही पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर होती. त्यांच्या नावानं हा पुरस्कार मिळतोय. अतिशय अभिमानाची गोष्ट मला आहे. त्या जिल्ह्यामध्ये ज्या जन्मले आहेत त्या जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे. त्या माईच्या माहेरचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे, तीही अभिमानाची बाब आहे. आणि अंबाई बहुउद्देशीय शिक्षण संस्था जी आहे, अशा बऱ्याच जणांना पहिल्यांदा पुरस्कार भेटलेत सर, बऱ्याच जणांना पहिल्यांदा पुरस्कार भेटलेत, अनेक जणांना अनेक पुरस्कार भेटले असतीलही कदाचित, पण ह्या पुरस्काराची उंची अतिशय मोठी आहे. मग गवई सरांनी आवर्जून त्या गोष्टीचा उल्लेख केला, त्या माईच्या नावाचा हा पुरस्कार आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाचा पुरस्कार आहे. मी एका संस्थेचं काम करतो, 100% ग्रँटेड शाळेत असलेल्या शिक्षकाची नोकरी सोडून देऊन मी हे समाजसेवेचं काम करतो. जसं तुम्ही फिजिक्सवाला ऐकता, ऑनलाईन नीटचे क्लासेस चालतात, मी ऑनलाईन टेस्ट सिरीजची नवी संकल्पना मी आणली. मी क्लासेसमध्ये मोठं नाव केलेलं होतं, नोकरी सोडून देऊन नाव केलेलं होतं. कोविडनं ते सर्व उद्ध्वस्त केलं आणि संपवलं सुद्धा. माझ्यासारखं अनेक जणांचं होतेच नव्हतं झालं. मी रस्त्यावरती आलो आणि रस्त्यावरती आल्यानंतर विचार केला, आता ज्यांचे क्लास चालत होते ते क्लास बंद झालेले आहेत. ऑनलाईन टेस्ट सिरीज हा नवीन फॉर्मॅट तयार केला. माझी मिसेस, मी दवाखान्यामध्ये खर्च करू शकत नाही अशा कंडिशनमध्ये ICU मध्ये बरेच दिवस होती. माझाही मुलगा नीटची तयारी करत होता, माझ्याही मुलांना MPSC कडून नीटवरती आईची कंडिशन बघून डायव्हर्ट झाला. अगदी 7 महिन्याचं प्रिपरेशन आहे, कुठलाही क्लास न लावता माझा मुलगा MBBS ला गेला, माझा मुलगाच नाही गेला. एक लव्हाऱ्याचं पोरगं गावगाव त्याचे वडील शस्त्र तयार करतात, ज्याच्या घरात कुणी लिहिता वाचता जात नाही, त्याही प्रवीण आलेरावसारखा मुलगा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला गेला. पहिल्या वर्षी 3 मुलं गेले, दुसऱ्या वर्षी 74 मुलं गेले, तिसऱ्या वर्षी 119 मुलं गेले. मी यावर्षी MBBS, BMS, BDSच्या 200 मुलाचा प्रवेश करतोय. अगदी 6000 वर्षभराची फीस घेतोय, काही मुलांना मोफतही घेतोय. आदरणीय राऊत सरांशी माझं आता बोलणं झालेलं आहे. मी पूर्वीपासूनच अपंग जी मुलं माझ्याकडे शिकतात त्यांना कसलीही नीटची फीस घेत नाही. मी अनेक नीटच्या मुलांना, मी अपंग असलेल्या, दिव्यांग असलेल्या मुलांना गव्हर्नमेंटच्या मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळवून दिलेला आहे. ते समाजसेवेचं व्रत अहिल्या देवींनी दिलेलं आहे. ते आदरणीय चव्हाण मॅडम पुढे चालवतात, त्यांच्या नावानं आमच्यासारख्यांना पुरस्कार देतात. ही अभिमानाची गोष्ट आहे. अंबाईचं, चव्हाण मॅडमचं, चव्हाण सरांचं, सर्व टीमचं पुन्हा एकदा मनापासून अहिल्यादेवींच्या आईचा, माईच्या आईचा वारसदार म्हणून मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
खूप खूप धन्यवाद सर. मी कुणी संत.